नमस्कार मित्रांनो, स्त्री जेव्हा पुरुषाला मनापासून पसंत करत असते तेव्हा ती त्या पुरुषासाठी या गोष्टी हमखास करते आणि मित्रांनो, त्याचवरून तुम्ही ओळखू शकता की ती स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते किंवा ती तुमच्यावरती मनापासून प्रेम करते. मित्रांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की ती व्यक्ती खरंच प्रेम करते की नाही, तर याच प्रश्नाचं उत्तर आपण आज या व्हिडिओमधून देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे नक्की ऐका. नंबर 1, जेव्हा ती स्त्री किंवा मुलगी वारंवार तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्याकडे पाहत असेल, तर मित्रांनो समजून जा की ती तुम्हाला लाईक करते. आता दुसरं म्हणजे जर ती व्यक्ती जेव्हा तुमच्यामध्ये तुम्ही बोलत असता एकमेकांशी किंवा तुमचं कम्युनिकेशन न थांबावं असं तिला वाटत असतं, म्हणून ती कोणता ना कोणता टॉपिक काढून तो विषय लांबवण्याचा प्रयत्न करते आणि तुमचं बोलणं जास्त वेळ कसं टिकेल यावरती तिचा जास्त भर असतो. जेव्हा तुम्ही एकमेकांशी बोलत असता तेव्हा तुम्ही ऑब्झर्व करा की ती असं करत आहे का. मित्रांनो, जर असं असेल तर ती मित्रांनो खरंच तुम्हाला मनापासून पसंत करते आणि तुमचा सहवास तिला हवा हवासा वाटत आहे. मित्रांनो, तर तिसरी गोष्ट म्हणजे ती जेव्हा तुम्ही तिला फोन करता किंवा एखादा मेसेज करता तेव्हा ती तुमच्या मेसेजला चटकन रिप्लाय देते. कितीही कामात काम असलं तरी तिला तुमच्यासाठी ती वेळ काढायला काहीच मागे पुढे पाहत नाही. कोणतंही कामाला ती दुय्यम स्थान देते, पण फर्स्ट प्रायोरिटी जर ती तुम्हाला देत असेल तर मित्रांनो खरंच ती तुमच्यावरती मनापासून प्रेम करते हे ओळखायला अजिबात झिजक करू नका. मित्रांनो, खरं प्रेम करणारी व्यक्ती किंवा मनापासून आवडणारी व्यक्ती, त्या व्यक्तीला तुम्ही आवडताय तर ती व्यक्तीची फर्स्ट प्रायोरिटी तुम्हीच आहात. तिच्यासाठी भलेही इतर प्रायोरिटीज असतात, पण त्यातूनही तुम्हाला ती फर्स्ट प्रायोरिटी मानत असते. मित्रांनो, अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच ती तुमच्यावरती प्रेम करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून नम्रतेने विनवणी करते.